शिवसेना शाखा रामचंद्रनगर, संभाजीनगर, लेनिन नगर, आदर्शनगर, समतानगर, ठाणे यांच्या वतीने शिवसेना विभाग प्रमुख आणि सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कणसे, माजी नगरसेविका निर्मला कणसे, श्रीशा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निखिल कणसे यांच्या पुढाकाराने प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी आमदार रवींद्र फाटक, महिला जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, ज्येष्ठ माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे, माजी नगरसेवक विभाग प्रमुख एकनाथ भोईर, विकास रेपाळे, प्रभा अशोक बोरिटकर, दशरथ यादव तसेच समस्त उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडी, युवासेना, ज्येष्ठ शिवसैनिक तसेच शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात अनेक कलाकारांनी पारंपरिक तसेच आधुनिक गीतांचे सादरीकरण करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. स्थानिक नागरिकांनी देखील कार्यक्रमात प्रचंड मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. हा कार्यक्रम उत्कृष्ट आयोजित केल्यामुळे मान्यवर व नागरिकांनी शिवसेना विभाग प्रमुख व सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कणसे, माजी नगरसेविका निर्मला कणसे, श्रीशा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निखिल कणसे यांचे आभार मानले.
आई तुझ्या चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
हा, इकडे समोर ताई, सगळ्यांनी समोर, थोडा गुच्छ खाली, इकडे समोर सगळ्यांनी बघा. एक मिनिट, थोडा खाली. निखिल, निखिल.
बांगड जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. आणि मीनाक्षी शिंदे वहिनी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपले
संसदरत्न सन्माननीय खासदार साहेब नरेशजी म्हस्के, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख यांना विनंती करतो की उपस्थितांना आपण दिवाळी निमित्त दोन शब्द मार्गदर्शन करा.
हा, इकडे समोर, समोर निखिल सर.
शुभेच्छा.
विनंती करतो की आपण थोडा
प्रतिष्ठान आणि निर्मलताई कणसे आणि शरद कणसे, ते जावयाचं नाव काय?
जातो.
निखिल कणसे, जावई फार महत्वाचं आहे. आणि शिवसेना शाखा रामचंद्र नगर आयोजित ही दीपावली संध्या.
निखिल सर, थोडं जवळ या ना.
दिवाळी हा सण हा आनंदाचा सण आहे.
येस.
हा व्यक्तिगत साजरा न करता सामुदायिकरित्या आपण जर साजरा केला तर आनंद आणखी वाढणार आहे. आणि आनंद वाढण्याकरता शिवसेना शाखेच्या माध्यमातून ही दीपावली संध्या या ठिकाणी आयोजित केलेली आहे. 24/7, 365 दिवस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या विभागातच नव्हे तर संपूर्ण शहरात आणि आता संपूर्ण राज्यामध्ये शिवसेना कार्यतत्पर असते. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होत असते आणि प्रत्येकाला आनंद देण्याचा प्रामाणिकपणे शिवसेना शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यासाठी हा दिवाळीचा आनंद त्यांनी दिलेला आहे. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सुखाची, समृद्धीची आणि भरभराटी जावो. तुमच्या आयुष्यामध्ये कायम दररोज दिवाळी येवो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.